शारीरिक व मानसिक आरोग्याकरिता योगा हा फार महत्त्वाचा आहे. त्याला 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवसापुरते मर्यादित न करता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग समजून दररोज योगाभ्यास करावा. योग केल्यामुळे मानसिक शांती मिळते तसेच शरीर निरोगी राहते, असे प्रतिपादन डॉक्टर राजीव पोतदार यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमामध्ये केले. ज्येष्ठ नागरिक संघटना कळमेश्वर पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक संघटनेचे विरंगुळा केंद्र यांच्या वतीने बेलेकर लेआउट येथे योग दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजीव पोतदार, महादेव इखार माजी नगराध्यक्ष, स्मृती इखार ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष कृष्णा बगडे गुरुजी, पतंजली योग समितीचे प्रभाकर प्रधान, सुभाष पाटणकर, वसंत केशरवाणी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष मनोहर राऊत, सचिव मेघराज नवले व अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष कृष्णा बागडे गुरुजी म्हणाले की तणावपूर्व जीवनशैली, आरोग्य खानपान याचा शारीरिक मानसिक आरोग्यावर परिणाम होत असून आरोग्यपूर्ण जीवनासाठी योगासनाचा दैनिक जीवनात समावेश करावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार हरिभाऊ शेंडे यांनी मानले. Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.